आहे. आणि विशेषतः तिसरा संगती आहे तुमचा.
ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण राऊत. मित्रांनो, तुम्ही आजचा जो काही टायटल बघितला असेल, नक्कीच तुम्हाला इथे आश्चर्य झालं असेल की सर नीतिशास्त्र हा विषय सोपा कसा काय असू शकतो. तर मित्रांनो, याचं तुम्हाला मी आज डिटेल ॲनालिसिस देणार आहे आणि तुम्हाला सुद्धा पटणार आहे की नीतिशास्त्र हा विषय इतर जी एसपेक्षा हा सोपा असू शकतो. मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याला नीतिशास्त्र हा विषय डिफिकल्ट का वाटतो, कारण की हा विषय पूर्णतः फिलॉसॉफिकल बेस आहे किंवा हा जो काही विषय आहे त्याचा आत्तापर्यंत आपण कधी अभ्यासच केला नाही किंवा आपल्याला हे विषय काय आहे हे माहीतच नाही. इवन आपण आपल्या दहावीपर्यंत बारावीपर्यंत आपल्याला हिस्ट्री, जॉग्रफी, पॉलिटी, इकॉनॉमी असे अनेक सोशल सायन्स सब्जेक्ट आपल्याला माहीत आहे, परंतु फिलॉसॉफिकल बेस असणारा नीतिशास्त्र हा आपण सर्वप्रथम आपल्या अभ्यासक्रमामध्ये बघत असतो आणि आपल्याला हा विषय थोडासा अवघड वाटतो आणि थोडासा आपल्याला हा गुंतागुंतीचा वाटतो. पण लक्षात घ्या मित्रांनो, जर आपण जर याचं जर प्रॉपर जर वेटेज लक्षात घेतलं, प्रॉपर जर इथं महत्त्व लक्षात घेतलं तर नक्की तुमच्या एक्झामसाठी हा जी एस फोर जो विषय आहे तो एका प्रकारचा माइलस्टोन होऊ शकतो. मग हा माइलस्टोन तुमच्या पोस्टसाठी सुद्धा होऊ शकतो, तुमच्या प्रिपरेशनसाठी सुद्धा होऊ शकतो आणि तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी सुद्धा होऊ शकतो. तर मित्रांनो, आज इथे मी तुम्हाला सविस्तर इथे डिस्कशन करणार आहे की हा विषय कशा प्रकारचा हा तुम्हाला मदत करू शकतो तुमच्या प्रिपरेशनमध्ये. मला माहिती की सध्या आपला खूप सारा गोंधळ चालू आहे, परीक्षेला जेमतेम सहा महिने बाकी आहेत पूर्वपरीक्षेला आणि त्याच्यानंतर परत आपल्याला मुख्यचा अभ्यास करायचा आहे. मग अशा वेळेस हे सहा महिने जवळपास असताना आपल्या डोक्यामध्ये हा नक्कीच प्रश्न पडलेला आहे की आधी एक्झॅक्टली अभ्यास कोणत्या विषयाचा करायचा आहे, जी एस पूर्ण करायचा आहे, ऑप्शनल पूर्ण करायचा आहे का पूर्वपरीक्षेचा अभ्यास करायचा आहे, असे अनेक प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये मे बी असतील. पण मित्रांनो लक्षात घ्या, या पूर्णतः फेजला किंवा ह्या आत्ताच्या मेन्स फेजला कोणत्या विषयाला प्रायोरिटीज द्यायला हवी, कोणते विषय करायला हवेत, याचं सविस्तर विश्लेषण मी तुम्हाला आज या सेशनमध्ये इथे सांगणार आहे. आणि नंतर तुम्हाला हा निर्णय घ्यायचा आहे की तुम्हाला सर्वप्रथम कोणत्या विषयाची तयारी करायची आहे, म्हणजे पुढच्या चौदा महिन्याचं तुमचं नियोजन कसं असेल, कोणत्या विषयाला तुम्हाला प्रायोरिटीज द्यायची आहे आणि त्याच्यामध्ये विशेषतः जी एस फोरला काय प्रायोरिटी द्यायची आहे, या सगळ्याचं विश्लेषण मी आज तुम्हाला इथे सांगणार आहे. तर चला तर मित्रांनो, आपण या सेशनला इथे आपण इथे सुरुवात करतोय. तर हा सेशन जो आहे याच्यामध्ये आपण प्रामुख्याने जी एस फोरचा अभ्यास सुरुवातीला का करावा, जी एस फोर विषयाचे नियोजन कसे असावे, हे संपूर्ण इथे आपण आराखडा लक्षात घेऊयात.
तर मित्रांनो, तुमच्या परीक्षेला जो काही वेळ आहे हा तुम्हाला माहीत असेल की आज आहे आपला या ठिकाणी इथे एप्रिल. त्याच्यानंतर लक्षात घ्या, हे फेज अशा प्रकारचे आपल्या एक्झाममध्ये आहेत, म्हणजे एप्रिल आणि मे, त्याच्यानंतर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर. तर हा जो काही कालावधी आहे मित्रांनो, हा पूर्णतः कालावधी हा तुमचा पूर्व परीक्षेचा कालावधी आहे. याच्यामध्ये तुम्हाला अजिबात मुख्य परीक्षेची तयारी करता येणार नाही, कारण की तुम्ही नवीन असाल, जुने असाल, काही असाल, याच्यामध्ये तुम्हाला पूर्व परीक्षेला तुम्हाला डेडिकेशन द्यावंच लागेल. तेवढा बेस्ट टू बेस्ट तुम्हाला चार महिने अभ्यास करावाच लागेल, तेव्हा कुठे पूर्व परीक्षा पास होण्याचे चान्सेस जे आहेत तुमचे वाढतील. तर त्यामुळे इथे मी तुम्हाला अजिबात सांगणार नाही की तुम्हाला मुख्यचाही अभ्यास तुम्ही करू शकता नाही. अजिबात या फेजमध्ये मुख्यचा अभ्यास करायचा नाही. पूर्वचा जो काही अभ्यास आहे तोच तुम्हाला फोकस करायचा आहे. त्याच्यानंतर तुमची पूर्वची एक्झाम झाल्यानंतर तुम्हाला नंतरचे जवळपास पाच महिने, तर इथे जवळपास चार साडेचार महिने असतातच, तर हे पूर्णतः तुमचा जो काही फेज आहे हा तुम्हाला इथे मुख्य परीक्षेला हा फेज आहे. याच्यामध्ये परत पूर्वचा अभ्यास नाही, फक्त मुख्य परीक्षेचा अभ्यास. आणि त्याच्यानंतर तुमची फेब्रुवारीच्या पहिल्या एंडिंगमध्ये, सॉरी पहिल्या वीकमध्ये किंवा जानेवारीच्या एंडिंगमध्ये ही तुमची इथे मुख्य परीक्षा इथे असण्याचा अंदाज आहे. म्हणजे लक्षात घ्या, तुम्हाला आता मग प्रश्न पडला असेल की सर आता या महिन्याचं नियोजन कसं करायचं आहे. हा तुमचा जो काही महिना आहे तो तर कटलेलाच आहे. आणि विशेष आता बघा, बघता बघता तुम्हाला याच्यामध्ये केवळ दीड महिने राहिलेले आहेत. तर मी असे म्हणेल की तुम्हाला पंधरा जूनपर्यंत सुद्धा याच्यामध्ये हे कालावधी जर घेता येईल, पण कधी जर तुम्ही जर ओल्ड स्टुडंट असाल एम पी एस सीसाठी, तर जर नवीन स्टुडंट असाल तर अजिबात रिस्क घेऊ नका. फक्त तुम्हाला जे काही दीड महिने राहिले असतील त्याच्यामध्येच फक्त फोकस करा. मग आता लक्षात घ्या, या दीड महिन्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे किंवा काय तुमचा स्ट्रॅटेजी असायला हवी, तर यासाठी लक्षात घ्या, या दीड महिन्यामध्ये तुम्हाला जो काही फोकस करायचा आहे, तर हा दीड महिना तुम्हाला मी सांगतोय हा असेल एप्रिल असेल, मे असेल, किंवा ज्यांना असं वाटतं की माझा अभ्यास चांगला आहे पूर्वचा, तर त्यांनी इथे पंधरा जूनपर्यंत सुद्धा अभ्यास करायला काही हरकत नाही. तर जवळपास तुम्हाला इथे टू पॉईंट फाईव्ह जवळपास तुम्हाला अडीच महिने तुम्हाला इथे मिळत आहेत. आणि लक्षात घ्या, या अडीच महिन्यामध्ये, सॉरी अडीच महिने दोनच महिने असतील, कारण की आपण ऑलरेडी हे जे एप्रिलचे आहेत दहा दिवस पंधरा दिवस आपण घालवलेले आहेत. आता हे जे काही दोन महिने आहेत, या दोन महिन्यामध्ये तुमची प्रायोरिटी काय असायला हवी, तर तुमची पहिली प्रायोरिटी ही तुमचा हा ऑप्शनल सब्जेक्ट असायला हवा, कोणताही असेल तो ऑप्शनल सब्जेक्ट. दुसरी प्रायोरिटी ही तुमची जी एस फोर असायला हवी. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर तुम्ही जी एस फोर शिकवता, तुमचा सब्जेक्ट जी एस फोर आहे म्हणून तुम्ही आम्हाला इथे जी एस फोर सांगताय, असं आहे का? नाही, असं अजिबात नाही मित्रांनो. जे काही वास्तविकता आहे ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. कारण की बघा, जर समजा तुम्ही याच्यामध्ये जर एखादा जर जी एस सब्जेक्ट जर घेतला असेल तर ते चालू शकते, काय हरकत नाही. परंतु जी एस फोर यासाठी घ्यायचं आहे कारण की ह्या कमी प्रिपरेशनमध्ये, अतिशय कमी वेळेमध्ये तुम्ही जवळपास याच्यामध्ये दोनशे पन्नास गुण कव्हर करू शकता.
कमी वेळेमध्ये. म्हणजे असं नाही की बघा जी एस वन जर कव्हर करायचं असेल तर खूप अभ्यास आहे, जी एस टू करायचं तर आणखी खूप अभ्यास आहे, परंतु जेव्हा तुम्ही इथे जी एस फोरचा जेव्हा अभ्यास करता तर याच्यामध्ये अभ्यास कमी आहे आणि आउटपुट जे आहे ते खूप जास्त आहे. आता लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही इथे जूनमध्ये जेव्हा जाल आणि तुम्हाला कॉन्फिडन्स असेल की क्या बात आहे, मैंने तो जी एस फोर पूरा कर लिया है, मी केस स्टडी सोडवले आहेत, वाचन केलेलं आहे, नोट्स काढलेले आहे, ॲन्सर रायटिंग केलेले आहे. जर हा तुमचा जी एस फोरचा कॉन्फिडन्स असेल दोनशे पन्नास मार्कांचा, तर आता तुमच्या पुढे जे काही कॉम्पिटिशन आहे ती फक्त सातशे पन्नास जी एससाठीच आहे. आणि तुम्हाला माहीत असेल की जी एसमध्ये असणारे इकॉनॉमी, हिस्ट्री, जॉग्रफी, इकॉनॉमी हे असे काही सब्जेक्ट आहेत, कॉमन कॉमन सब्जेक्ट जे तुमच्या पूर्वच्या माध्यमातून तुम्हाला इथे सपोर्ट करू शकतात. परंतु हा विषय तुमचा नवीन असल्यामुळे जेव्हा तुम्ही इथे मेन्सला जेव्हा जाल तर तेव्हा तुम्हाला कम्प्लिटली हा सब्जेक्ट हातामध्ये घेणं म्हणजे एका प्रकारची हे रिस्क असेल किंवा एका प्रकारचा दडपण असेल, आणि हा जो काही विषय आहे तो अजिबात दडपणमध्ये होणार नाही, हे लक्षात घ्या. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर आम्ही याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट ॲड करू शकतो, ती म्हणजे काय, तर एक असा एक सब्जेक्ट घ्या की जो सब्जेक्ट तुम्हाला प्रिलिम आणि मेन्समध्ये तुम्हाला हा कॉमन होऊ शकतो. जसं की तुम्ही याच्यामध्ये मी बेस्ट ऑप्शन सांगेल की तुम्ही पॉलिटी घेऊ शकता की जो तुम्हाला जी एस सेकंडमधला बराच पार्ट कव्हर होतो आणि आपल्या तिकडे पूर्व परीक्षेमध्ये पंधरा क्वेश्चन्स कव्हर होतात. तर हे तुमचं असं हे स्ट्रक्चर असायला हवं. आता बघा, हे तुम्हाला मी सांगितलं आणि तुम्हाला समजलं, हा असा भाग तर अजिबात नाही. याच्यामध्ये तुम्हाला आणखीन याच्यामध्ये स्टॅटिस्टिक्स समजून घ्यायचं की बाबा सर असं का सांगतायत की हा जी एस फोर हा विषय सोपा आहे. मित्रांनो, हा जी एस फोर हा विषय सोपा सांगण्यासाठी तुम्हाला मी तुमच्या पुढे काही गोष्टी इथे मांडणार आहे. ते बघा कोणकोणत्या गोष्टी आहेत. तर आधी आपण सिलेबसवरती काम करूयात की यस, आपला हा जी एस फोरचा सिलेबस काय आहे, म्हणजे पूर्ण G S one two three four. लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा तुम्ही इथे जी एस लक्षात घेता किंवा आपला जे काही एक्झाम आहे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये तुम्हाला माहीतच असेल की आपले हे जी एस चार आहेत जे आपल्याला इथे एक हजार मार्कांसाठी आहे. निबंध हा जवळपास दोनशे पन्नास मार्कांसाठी आहे. वैकल्पिक विषय हा तुम्हाला जवळपास पाचशे मार्कांसाठी आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सतराशे पन्नास गुणांसाठी ही तुम्हाला इथे मुख्य परीक्षा आहे. हे तुम्हाला हा पॅटर्न माहीतच आहे. आता जे काही लँग्वेज आहे याच्यामध्ये तुम्हाला पंच्याहत्तर मार्क मिळवायचे तीनशेपैकी, इथे सुद्धा पंच्याहत्तर मार्क मिळवायचे तीनशेपैकी. पण हे सगळे काय आहेत तुमचे क्वालिफाईड आहेत. हे एकदा तुम्ही क्वालिफाईड झाला की तुम्हाला हे बाकीचे पेपर इथे चेक होतात. तर त्यामुळे याचं काही जास्त टेन्शन नाही. टेन्शन जे आहे ते या सगळ्या विषयांचं. आणि लक्षात घ्या मित्रांनो, वर्णनात्मक हा जो काही अभ्यासक्रम आहे तो नक्कीच अवघड आहे, परंतु याच्यामध्ये एक डिसिप्लिन आणि स्वतःच्या नोट्स मेकिंग प्रॅक्टिस इथं असणं अपेक्षित आहे. तर या दृष्टिकोनातून आज मी तुम्हाला जे डिस्कशन करतोय हे जी एस फोर का सोपं आहे याच्यावरती आपण इथे डिस्कशन करतोय. यासाठी आपल्याला समजून घ्यायचं आहे की या जी एस फोरमध्ये एकूण किती विषय आहेत.
तर लक्षात घ्या, जर आपण जर इथे जर कॅल्क्युलेशन जर केलं मित्रांनो तर या जी एस फोरमध्ये किती विषय आहेत वन टू थ्री फोरमध्ये, याला मी इथे मॉडेल किंवा मॉड्यूल असं याला मी इथे नाव देतो. हे मॉड्यूल कोणकोणते आहेत तर जवळपास वीस प्रकारचे विषय आहेत असं मी तुम्हाला म्हणेल. वीस प्रकारचे विषय बघा, G S one two three फोरमध्ये एकूण किती विषय आहेत तर जवळपास वीस विषय आहेत. तर पहिला विषय आहे भारतीय कला आणि संस्कृती, आर्ट अँड कल्चर, जगाचा इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास, भारतीय समाज, व्याख्या म्हणजे टर्मिनॉलॉजी ज्याच्यामध्ये सेक्युलरिझम, कम्युनलिझम, सोशल एम्पॉवरमेंट ह्या सगळ्या टर्म्स आहेत. मुळात हा विषय आपण मुद्दामून आपल्या अभ्यासासाठी आपण हा वेगळा केला आहे. त्याच्यानंतर आहे भारतीय राज्यघटना, राज्यव्यवस्था, शासन, सामाजिक न्याय, गट म्हणजे प्रेशर ग्रुप्स, नंतर आहे परराष्ट्र संबंध, नंतर आहे आर्थिक विकास, भारतीय कृषी, विज्ञान तंत्रज्ञान, पर्यावरण, आपत्ती व्यवस्थापन आणि अंतर्गत सुरक्षा. तर हा तुमचा इथे सिलेबस आहे. तर लक्षात घ्या, हा जो काही सिलेबस आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला सहा पॉईंट आहे, हा तुमचा इथे जी एस फर्स्टचा सिलेबस आहे. त्याच्यानंतर हा जो आहे सातपासून तर बारापर्यंत हा तुमचा इथे जी एस सेकंडचा विषय आहे. आणि हा जो काही विषय आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला बाकीचे सहा पॉईंट दिसत आहेत, तर हा तुमचा इथे जी एस थ्रीचा विषय आहे. तर लक्षात घ्या, हे प्रत्येक जी एसमध्ये तुम्हाला इथे सहा विषय आहेत, इथे सहा विषय आहेत आणि इथे सहा विषय आहेत. अशा प्रकारचे इथे अठरा विषय झाले असतील. आणि त्याच्यानंतर इथे तुमचा आहे जी एस फोर. तर जी एस फोरमध्ये विषय किती आहेत मित्रांनो, या जी एस फोरमध्ये तुम्हाला फक्त दोनच विषय आहेत. आणि हे दोन विषय कोणते आहेत, एक पार्ट आहे तुमचा थेरी आणि दुसरा पार्ट आहे केस स्टडी. आणि मित्रांनो तुम्हाला हे माहीत असायला हवं, आत्तापर्यंत जे काही वेटेज आहे जी एस फोरमधलं असणारं थेरीचं, तर ह्या थेरीचं वेटेज आत्तापर्यंत यू पी एस सीनुसार एकशे तीस मार्काला सांगितलं गेलेलं आहे. आणि केस स्टडी याचं जे काही वेटेज आहे ते आत्तापर्यंत तुम्हाला इथे एकशे वीस मार्काला सांगितलं गेलेलं आहे. तर अशा प्रकारे इथे तुम्हाला दोनशे पन्नास मार्कांचा हा पेपर आहे. मग आता लक्षात घ्या मित्रांनो, जर समजा तुम्हाला हे एकशे तीस गुण जर कव्हर करायचे असतील तर यासाठी तुम्हाला सिलेबस कोणता आहे, ऑब्व्हियसली सिलेबस हा थोडासा आपल्याला जो दिलेला आहे तो आयोगानुसार हा थोडासा मागे पुढे आहे, परंतु या ठिकाणी इथे मी जो काही सिलेबस आहे तो आपल्या बेसनुसार म्हणजे आपल्या अभ्यासासाठी मी ह्याला डिवाइड केलं आहे. तर हा सिलेबस बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर एकशे तीस मार्क जर तुम्हाला जर कव्हर करायचे असतील तर यामध्ये इथे आपल्याला समजून घ्यायचं आहे की जो विषय आहे आपला, तर याच्यामध्ये आपल्याला जे काही पॉईंट्स आहेत तर ते जवळपास सात पॉईंट्स आहेत. तर लक्षात घ्या, हे सात पॉईंट्समध्ये पहिला आहे नीतिशास्त्र, दोन हजार चोवीस यू पी एस सीचं विश्लेषण याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तीन प्रश्न आले होते याच्यावरती. अभिवृत्ती प्रश्न नव्हता, अभियोग्यता, भावनिक बुद्ध्यांक, लोकप्रश्नातील सभ्यता, लोकप्रश्नातील नागरी सेवा आणि नैतिकता आणि विचारवंत. तर लक्षात घ्या, एकशे तीस तुम्हाला जर गुण कव्हर करायचे असतील तर याच्यामध्ये तुम्हाला सात पॉईंटचा समावेश आहे, सात पॉईंट. आणि नंतर इथे तुमचा पॉईंट आहे केस स्टडी, ज्याच्यावर तुम्हाला सहा प्रश्न असणार आहेत एकशे वीस मार्कांसाठी.
आणि लक्षात घ्या मित्रांनो, हा प्रत्येक जर पॉईंट जर तुम्ही जर कव्हर करायचा असेल तर याच्यासाठी खूप काही वाचन नाही आहे, अतिशय छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला इथे दिलेल्या आहेत. फक्त ह्या जी एस फोरमध्ये सर्वात महत्त्वाचा जो की बेस आहे तर तो काय असेल, तर हा बेस आहे तुम्हाला सर्वात जास्त याच्या कन्सेप्ट अंडरस्टँड होणे. जर तुम्हाला ह्या जर कन्सेप्ट अंडरस्टँड झालं तर हे सात विषय याच्यामध्ये तुम्ही एकमेकांमध्ये हे इंटरलिंक करू शकता, एकमेकांमध्ये इंटरलिंक करून हे लिहू शकता. फक्त हा तुमचा अंडरस्टँडिंग हा सब्जेक्ट आहे. आणि तुम्हाला परीक्षेमध्ये काय करायचं आहे की अंडरस्टँड करायचं की नीतिशास्त्र म्हणजे काय, याचे कोणकोणते पैलू आहेत, आयाम कोणते आहेत, याच्यावरती आत्तापर्यंत यू पी एस सीला कोणते प्रश्न आलेले आहेत आणि एक्झॅक्टली तुम्हाला तुम्हाला तुमच्या प्रॅक्टिसमध्ये सुद्धा यू पी एस सी लेवलचे क्वेश्चन प्रॅक्टिस करायचे आहेत. तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर याची लेवल या लेवलला असेल की या लेवलला असेल, बघा कोणत्याही लेवलला असेल तुम्हाला याच लेवलला प्रिपरेशन करायची, यू पी एस सी लेवलला प्रिपरेशन करायची. जर ही या लेवलला केली तर जी एस फोरमध्ये कसाही मोस्ट डिफिकल्ट किंवा मोस्ट इझी कसाही पेपर येऊ द्या, तुम्हाला हा तुम्हाला बेस टू बेस देता येईल. पण यासाठी तुम्हाला जो की बेस पकडायचा आहे तो यू पी एस सी लेवललाच पकडायचा आहे. कारण की बघा हा सब्जेक्ट अदर पी एस सीमध्ये सुद्धा आलेला आहे आणि अदर पी एस सीने सुद्धा जी लेवल आहे ती कधीही डाऊन केली नाही, ही लेवल यू पी एस सी लेवललाच ठेवलेली आहे. तर त्यामुळे इथे आपल्याला G S one two three या प्रश्नाची लेवल आपल्या एम पी एस सी आयोगासाठी कशी असेल हे आपल्याला नक्कीच सांगता येणार नाही, परंतु जी एस फोरसाठी ही लेवल नक्कीच यू पी एस सी सारखी असेल असा आपण हंड्रेड पर्सेंट अंदाज करू शकतो. कारण की अदर स्टेट पी एस सीमध्ये सुद्धा त्यांनी ह्याच गोष्टी केलेल्या आहेत. तर त्यामुळे मित्रांनो हा कमी वेळेमध्ये पुढच्या दीड ते दोन महिन्यामध्ये तुम्ही तुमचा वैकल्पिक विषय किंवा इतर विषयाचा अभ्यास करून सुद्धा तुम्ही हा विषय इथे संपायला हवा. याच्यामध्ये तुम्हाला याचे ऑथेंटिक सोर्सेस आणि स्वतःच्या नोट्स आणि प्लस यू पी एस सीचे असणारे पी वाय क्यू हे तुम्हाला करावे लागतील, हे तुम्हाला वाचावे लागतील. आता हे झालं तुम्हाला मी याचा बेस सांगितला. याच्यामध्ये एकूण किती पॉईंट्स आहेत तर आठ पॉईंट्स आहेत. आठ पॉईंट कव्हर करायला तुम्हाला जवळपास मी असं म्हणेल की जवळपास चाळीस ते दिवस तुम्हाला लागू शकतात, चाळीस दिवस. आणि त्याचबरोबर नंतर रिव्हिजन वगैरे जर ॲड केली तर जवळपास तुमचा हा विषय दोन महिन्यामध्ये खूप कमी वेळेमध्ये, जर डेली समजा तुम्ही याला तीन तीन चार तास जरी दिले तर पुढच्या दोन महिन्यामध्ये तुमचा हा विषय खूप चांगला होऊ शकतो. आणि तुम्हाला एक गोष्ट माहीत असायला हवी की G S one two three फोरमध्ये सर्वात जास्त स्कोरिंग सब्जेक्ट कोणता आहे तर हा जी एस फोर हा सब्जेक्ट आहे. कारण की जी एस वन टू थ्रीमध्ये स्कोअर होत नाही. इवन तुम्हाला माहीत असेल की जी एस वनमध्ये एकशे दहासुद्धा एकदम चांगला स्कोअर आहे दोनशे पन्नासपैकी, आणि जी एस फोरमध्ये तुम्हाला ॲव्हरेजली एकशे तीस ते एकशे चाळीस मार्क्स मिळू शकतात. तसा ॲव्हरेज हा एकशे वीसचा आहे, परंतु जर तुम्हाला चांगले मार्क्स घ्यायचे असतील तर हा जवळपास एकशे पन्नास एकशे साठपर्यंत सुद्धा हा तुमचा ॲव्हरेज जाऊ शकतो. एवढी मोठी पोटेन्शियल या विषयाची आहे. बाकीच्या विषयामध्ये कसं की तुम्हाला खूप अभ्यास आहे, गोंधळ होऊ शकतो, ॲन्सर रायटिंग संदर्भात खूप सारे इश्यूज होऊ शकतात, परंतु या विषयामध्ये काही नाही, फक्त अंडरस्टँडिंग एकदा झालं आहे की तुम्ही हा मुद्दा सहज लिहू शकता. तर यामुळे हे सगळं तुम्हाला करता यायला हवं. आता याच्यामध्ये मित्रांनो आता याचा बेस मी तुम्हाला याच्याबरोबर इथे समजून सांगतो, तो हा आहे की एकूण आपण जर इथे विचार केला, बघा एकूण G S one two three four, तर याच्यामध्ये एकूण सब्जेक्ट किती आहेत तर लक्षात घ्या, एकूण सब्जेक्टचा इथे वीस सब्जेक्टचा समावेश आहे. आणि जर तुम्ही याच्यामध्ये जर सब टॉपिक जर लक्षात घेतले आणि विशेषतः हे सब टॉपिक जर विचार केला तर जवळपास हे ऐंशी सब टॉपिक्स आहेत, लक्षात ठेवा ऐंशी सब टॉपिक्स. हे पूर्ण मी तुम्हाला जी एस फोरबद्दल सांगितलं आहे, sorry G S one two three फोरबद्दल सांगितलं आहे. पण जर मी इथे तुम्हाला इथे जी एस फोरबद्दल जर बोललो आहे तर याच्यामध्ये सब्जेक्ट एकच आहे किंवा याच्यामध्ये दोन सब्जेक्ट आहेत, एक आहे तुमचा थेरी आणि दुसरा आहे केस स्टडी. आणि जर सब टॉपिकचा जर इथे विचार केला मित्रांनो तर सब टॉपिक फक्त आठ सब टॉपिक आहे आणि याचं कव्हरेज किती आहे तर जवळपास दोनशे पन्नास मार्कांचा कव्हरेज आहे. आणि विशेषतः तुम्हाला माहीत असायला हवं की केस स्टडी याचा अभ्यास करायचा नसतो, जे तुम्ही ऑलरेडी थेरीचा अभ्यास केलेला आहे तोच तुमचा मुळात केस स्टडीचा अभ्यास आहे, फक्त त्याचे एक लिखाणाचं कौशल्य आहे. म्हणजे लक्षात घ्या, तुम्ही जर याच्यामध्ये जर थेरी जर चांगली केली असेल तर ॲटोमॅटिक तुम्ही याच्यामध्ये केस स्टडीसुद्धा करू शकतात. म्हणजे मुळात या दोनशे पन्नासपैकी तुम्हाला जो अभ्यास करायचा आहे तो केवळ एकशे तीस गुणांसाठी अभ्यास करायचा आहे. एकशे तीस गुणांसाठी अभ्यास झाला की ॲटोमॅटिक त्याच्यामध्ये एकशे वीस ॲड होणारच आहे. म्हणजे तुम्हाला हा पेपर जो आहे तो सोपा पेपर आहे आणि जेव्हा तुम्ही अभ्यास करायला लागाल तेव्हा तुम्हाला स्वतःहून कळेल की बाकीच्या जी एसपेक्षा तुमचा जी एस फोरमध्ये जो काही कॉन्फिडन्स आहे तो वाढलेला आहे. तसं कारण हेच आहे की आपण आपला कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी आपल्याला जी एस फोर हातात घ्यायला काही हरकत नाही. तर हे तुम्हाला मी सांगितलं असतील. आता माझा पुढचा मुद्दा हा आहे मित्रांनो की आत्तापर्यंत आपल्या ह्या विषयाला म्हणजे आपण G S one two three फोरमध्ये हे ऐंशी मुद्दे कोणकोणते आहेत तर हे सगळे इथे ऐंशी मुद्दे आहेत. साहित्य, कला, स्थापत्य, भक्ती चळवळ हा फक्त आपल्या इथे महाराष्ट्राच्या एम पी एस सीमध्ये डिस्क्रिप्टिव्हमध्ये ॲड झाला आहे. बाकी हा पॉईंट यू पी एस सीला हा पॉईंट नाही आहे. औद्योगिक क्रांती, जागतिक महायुद्ध, देशांच्या भूसीमांची पुनर्रचना, आधुनिक भारताचा अठराव्या शतकातील महत्त्व किंवा घटना, स्वातंत्र्य लढा, स्वातंत्र्योत्तर भारत, हे असे एकूण जर पॉईंट जर आपण केले, हे बघा हे पॉईंट मी माझ्या मनाने डिवाईड केले नाही आहे, हे पूर्णतः पॉईंट जे तुमचा सिलेबस आहे जो आपल्याला आयोगाने सिलेबस दिला असेल याच सिलेबसनुसार हे सगळं मी इथे तुम्हाला कव्हरेज करून दिलेलं आहे. तर इथे बघा, इथे एक एक पॉईंट तुमचा इथे ॲड होतोय, एक्कावन्न, परत इथे बहात्तर सुरक्षा. मुळात हे जे काही पॉईंट तुमचे इथे ॲड होत आहेत हे पूर्णतः तुमचे एक एक सिलेबसचे पॉईंट इथे घेतलेले आहे. मनाने एकही पॉईंट मी ॲड केला नाही. एवढे जर तुम्ही पॉईंट जर व्यवस्थित केला तर जवळपास तुम्हाला खूप चांगले मार्क्स इथे मिळू शकतात आणि जी एस फोरमध्ये त्यापेक्षा तुमचा जो ॲडव्हान्टेज आहे तो इथे जास्त राहू शकतो. हा पूर्णतः तुमचा इथे जी एस फोरचा सिलेबस आहे. जी एस फोरची तुमची इथे सब टॉपिक्स आहेत.
तुम्हाला जर माहीत नसेल तर लिहून घ्या आणि याच्यानुसारच इथे अभ्यास करा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर हे सगळं ॲनालिसिस आपण का करू शकलो, हे तुम्हाला करावं लागेल मित्रांनो, नाहीतर काय होईल की तुम्ही अभ्यास करताय आणि कोणता पॉईंट कुठे करायचा आहे, कसा करायचा आहे, जर हे माहीत नसेल तर तुमचे वांदे आहे. तर त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, हा सिलेबस असा ब्रेकअप करून घ्या, याची नोट्स तुम्ही तयार करून घ्या. या संदर्भात जे काही आपले पॉईंट्स असतील तर ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती याची तुम्हाला मी लिस्ट इथे पाठवणार आहे, तुम्हाला ती डाउनलोड करा, त्याची प्रिंटआउट करा आणि सोबत ठेवा. आणि एवढंच नाही मित्रांनो, जे काही आपले क्वेश्चन्स आहेत हे क्वेश्चन्स आपल्याला यू पी एस सीच्या धर्तीवरती आपल्याला सोडवायचे आहेत, त्याचं अंडरस्टँडिंग करायचं आहे. तर यासाठी हे पुस्तक माझंच पुस्तक आहे, ज्याच्यामध्ये या पुस्तकामध्ये मी दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीस या वर्षापर्यंत जे काही आपले पॉईंट्स आहेत, जे काही सब पॉईंट्स आहेत, ट्रेंड ॲनालिसिस आहे, हे पूर्णतः ट्रेंड ॲनालिसिस याच्यामध्ये केलेलं असेल, ज्याच्यामध्ये सिलेबस ब्रेकअप आहे, ट्रेंड ॲनालिसिस आहे, टॉपिक वाईज ॲनालिसिस आहे, topic wise P Y Q आहेत, क्वेश्चन ट्रेंड दिलेला आहे आणि हे पूर्णतः पॉईंट याच्यामध्ये आपण कव्हर केले. हे पुस्तक मीच तयार केलेलं आहे, प्रवीण बी राऊत. तर यामध्ये तुमच्या या पुस्तकाचा इथे नक्कीच या ठिकाणी आपल्याला उपयोग होईल. आणि विशेषतः हे जे काही पुस्तक आहे हे तुम्हाला मी इथे पी डी एफ स्वरूपामध्ये केवळ शंभर रुपयामध्ये तुम्हाला मी उपलब्ध करून दिलेलं आहे. नक्कीच हे पुस्तक तुम्हाला घेता येईल, नक्कीच तुम्हाला ह्या पुस्तकामधून तुम्हाला एक वेगळी डायरेक्शन याच्यामध्ये मिळवण्याचा प्रयत्न केला जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारचं आपण इथे समजून घेतले. आता आपण जी एस फोरवरती परत एकदा येऊयात. बघा, हे वेटेज तर ठरलेलं आहे, हे मुळात यू पी एस सीचं वेटेज आहे आणि आपला जो की पेपर आहे राज्यसेवा दोन हजार पंचवीसचा, हा पेपर कसा असेल हे तुम्हाला मी ऑलरेडी मागच्या सेशनमध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले की आपला प्रश्न नमुना कसा असेल दोन हजार पंचवीसचा. तो मागचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या, तुम्हाला फायदा होईल, नक्की तुम्हाला एक पॅटर्न लक्षात येईल पुढे. तर लक्षात घ्या, याच्यानुसार आपण जर इथे वेटेज जर लक्षात घेतलं की आत्तापर्यंत जे काही आपली एक्झाम आहे म्हणजे यू पी एस सीची एक्झाम, याला कशा कशा प्रकारचं डिवायडेशन आलेलं आहे, तर जे की तुम्हाला मी सात पॉईंट सांगितले असतील, या सात पॉईंटमध्ये त्यापैकी सहा पॉईंट तुमचे कशाचे असतील, हे आपल्या थेरीचे पार्ट्स आहेत. Ethics basic, attitude, aptitude, emotional intelligence, probity and civil services, philosophy. तर हे सगळे पॉईंट्स आपण याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. बघा, जवळपास तुम्हाला प्रत्येक वर्षी प्रश्न दिसतोय, कधी कधी हा प्रश्न दिसत नाही, पण तसं तुम्हाला जो की फायदा आहे तो तुमच्या पुढच्या पॉईंटला होतोच. जसं की ॲटिट्यूडमध्ये प्रश्न नाही, इथे नाही, इथे नाही, परत इथे आहे, पण तुम्हाला सगळ्या पॉईंटचा अभ्यास करायचा आहे तर तुमचा जो की जी एस फोर हा जो की विषय आहे तो अतिशय उत्कृष्ट पद्धतीने तुम्हाला हा कव्हर करता येईल. तर आजच्या ह्या सेशनमध्ये आपण बेसिकली जी एस फोर हा विषय का सोपा आहे, कसा असू शकते हे तुम्हाला इथे मी सांगण्याचा प्रयत्न केला.
नॉर्मली लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा तुम्ही खूप सारे पॉईंट्स कव्हर करणार आहात तेव्हा कुठे तुमचा G S one two three संपणार आहे, पण जी एस फोरमध्ये तुम्हाला केवळ सात ते आठ मुद्द्यांचा अभ्यास करायचा आहे आणि लगेच दोनशे पन्नास मार्क कव्हर होतात. यापैकी एकशे तीस क्वेश्चनचा जर अभ्यास केला, सॉरी एकशे तीस गुणांचा जर अभ्यास केला तर ॲटोमॅटिक एकशे वीस म्हणजे तुमच्या केस स्टडीचा अभ्यास होणारच आहे. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही तुमच्या जी एस फोरच्या अभ्यासाला लागा आणि पूर्णतः या जी एस फोरमध्ये आम्ही तुम्हाला मदत करणार आहोत. जे काही आता इथून पुढे आपण जी एस फोरचे जे काही कन्सेप्ट आहेत हे आपण ह्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन घेणार आहोत. तर नक्कीच मित्रांनो, तुम्ही हा जर चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर हा आपला यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. इथून पुढे या संदर्भात जी एस फोरवरती आपण खूप सारे लेक्चर्स तुमच्यासाठी आपण घेऊन येणार आहोत. याच्यावरती अँसर रायटिंग कशी असेल, कसं लिहायचं आहे किंवा हा सब्जेक्ट कसा अभ्यास करायचा आहे, याच्यावरती बुक लिस्ट काय असेल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला येणाऱ्या हळूहळू व्हिडिओमध्ये या ठिकाणी मिळतील. तर चला तर मित्रांनो, आपण हा सब्जेक्ट इथे समजून घेतला. नक्कीच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या संपूर्ण प्रश्नाची इथे उत्तरं मिळाली असतील. मी तुम्हाला आजच्या या सेशनमध्ये जी एस फोर हा इतरपेक्षा कसा सोपा आहे हे समजून सांगितलेलं आहे. आता पुढच्या लेक्चरमध्ये जी एस फोर अभ्यासाला सुरुवात का करावी हे तुम्हाला मी सांगितलं की आत्ता तुम्हाला वेळ आहे, दोन महिन्यामध्ये ते करा, नाहीतर पुढे मग खूप अवघड होऊन जाईल, प्रेशर वाढेल. तर त्याच्यामुळे आता तुम्हाला जी एस फोर ऑप्शनल आणि तुमचा एखादा प्री आणि मेन्स ओरिएंटेड सब्जेक्ट तुम्ही ह्या दोन महिन्यामध्ये करू शकता. आणि जी एस फोरचे जे विषयाचे नियोजन आहे तर लक्षात घ्या मित्रांनो, या दोन महिन्यामध्ये तुमचा हा जो विषय आहे तो पूर्णतः तुमचा समाप्त होऊ शकतो, एवढी याची एक लेवल आहे, याच्यापेक्षा जास्त जाणार नाही. पण डेली तुम्हाला याच्यावरती तीन ते चार तास अभ्यास करावा लागेल, तर हा तुम्हाला दोन महिन्यामध्ये हा विषय चांगला संपेल आणि कॉन्फिडन्ससुद्धा वाढेल की चला आपण काहीतरी खूप चांगला दोनशे पन्नास क्वेश्चन्स मार्क आपण याच्यामध्ये कव्हर केले. आणि विशेषतः लक्षात घ्या मित्रांनो, हा कॉन्फिडन्स तुमचा आत्ताच्या परीक्षेला वाढणं गरजेचं आहे, कारण की नाहीतर काय होईल की गोंधळ आहे, माहीत नाही आपण काय केलं आहे, मग पूर्वपरीक्षेला सुद्धा तुमचा अभ्यास वाढणार नाही. पूर्वपरीक्षेला कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी हे दोन महिने अजिबात वेस्टेज करू नका, अनप्लॅन अजिबात करू नका, प्लॅन करा व्यवस्थित. जे काही कराल, जी एस फोर करायचं नसेल करू नका, काही हरकत नाही, पण जे काही कराल ते अतिशय प्लॅनमध्ये करा आणि विशेषतः असं करा की ज्यामध्ये तुम्हाला कमी वेळेमध्ये तुम्हाला जास्त आउटपुट मिळू शकेल. आणि हा कशा प्रकारे आउटपुट मिळू शकेल यासाठी मी तुम्हाला जी एस फोरचं इथे नक्कीच महत्त्व सांगितलेलं आहे. तर चला तर मित्रांनो, इथून पुढे तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओज किंवा नवीन जी माहिती आहे ती जी एस फोर संदर्भात तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला जर आणखीन काही क्वेश्चन्स किंवा काही डाऊट्स असतील तर आम्हाला इथे नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करा. आम्ही इथे तुमच्यासाठी लवकरच जी एस फोर संदर्भात नीतिशास्त्र ही बॅच तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. तर ही लवकरच पुढच्या काही दहा दिवसामध्ये ही बॅच आम्ही तुमच्यासमोर घेऊन येतोय, पण त्यासाठी याचा आराखडा तुमच्या डोक्यामध्ये असावा.
याचं तुम्हाला डेमो लेक्चर्स असावे यासाठी आम्ही हे सध्या यूट्यूब व्हिडिओ ती व्हिडिओ व्हिडिओ आपण हे तुमच्यासाठी घेऊन येतोय. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ह्या पॉझिटिव्हसह आपण या जी एस फोरला आपण पुढे जाऊयात. आणि ते म्हणतात ना की सोच बदलो सितारे बदल जाएंगे, कश्ती बदलने की जरूरत नहीं, रास्ता बदलो किनारे मिल जाएंगे. तर ती सोच बदलायची की यस, मी कमी वेळेमध्ये जास्त आउटपुट घेऊ शकतो, अभ्यास करू शकतो, पूर्वपरीक्षा पास होऊ शकतो, मुख्य परीक्षा पास होऊ शकतो. हा विश्वास असणं गरजेचं आहे. नाहीतर जर विश्वास नसेल तर अभ्यास होणार नाही. तर तो विश्वास आपल्याला हळूहळू स्टेप्समध्ये या ठिकाणी इथे मिळवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ते म्हणतो ना आपण थेंब थेंब तळे साचे, एक एक गोष्ट आपल्याला पूर्ण करायची, नक्कीच आपला आत्मविश्वास या ठिकाणी इथे वाढणार आहे. तर मित्रांनो, हा सेशन तुम्हाला कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि या सेशनला जास्तीत जास्त लाईक करा, तुमच्या मित्रांना सुद्धा हा सेशन शेअर करा, नक्कीच सगळ्यांना याचा फायदा होईल. तर चला तर मित्रांनो, आज आपण इथे थांबतोय. धन्यवाद. लवकरच आपण भेटूयात नवीन सेशनसह. Thank you so much. Me end करणार.